IPL auction दरम्यान Nita Ambani आणि आकाश अंबानी यांच्या प्रार्थनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर Viral होत आहे. या व्हिडिओमध्ये अंबानी कुटुंब लिलाव सुरू होण्यापूर्वी प्रार्थना करताना दिसत आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर मजेशीर प्रतिक्रिया देत तो श्रीमंत मिळवण्याचा मंत्र असल्याचे म्हटले आहे. Mumbai Indians चे मालक म्हणून ओळखले जाणारे अंबानी कुटुंब IPL auction दरम्यान फारच नियोजनबद्ध काम करत असल्याचे दिसले. त्यांनी त्यांच्या टीममध्ये रोहित शर्मा, हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादव यासारखे अव्वल खेळाडू घेतले, पण लिलावापूर्वी केलेल्या प्रार्थनेमुळे त्यांचे नाव चर्चेत आले आहे. यावर अनेकांनी मजेशीर प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणी म्हणते ते चांगल्या खेळाडूसाठी देवाचे आभार मानत आहेत, तर कोणी या प्रार्थनेत श्रीमंतच गुपित दडल्याचा अंदाज लावत आहे. खरे तर अंबानी कुटुंब प्रार्थना करण्याचा हा प्रकार पहिल्यांदाच करताना दिसलेले नाही. याआधीही अनेक अटीतटीच्या सामन्यादरम्यान त्यांनी प्रार्थना केल्याचे दिसून आले आहे. मात्र या व्हिडिओमुळे नेटकऱ्यांचे लक्ष वेधले गेले आहे.